चला, बऱ्यापैकी लोक जॉईन झालेले आहेत, एक दहा पंधरा लोक. तर स्नॅक्स सेंटर चालू आहे की नाही? स्नॅक्स सेंटर चालू आहे, जाऊ शकता तुम्ही स्नॅक्स सेंटरला. हाय हाय, नमस्कार. नमस्कार, आम्हाला खूप आवडतात तुमच्या रेसिपीज. खूप खूप धन्यवाद. मागचे काही दिवस जरी खूप छान रिस्पॉन्स येतोय, तुम्हाला आवडतायत रेसिपीज, खरंच खूप धन्यवाद. आजचा लाईव्ह आपण ह्यासाठी करतोय की तुम्ही सगळेजण छान छान कमेंट करत असता मला, पण कसं होतं कामाच्या व्यापामध्ये सगळ्याच कमेंट्सना मला उत्तरं द्यायला नाही शक्य होत. तर असं व्हायला नको की लोक छान कमेंट करतायत आणि मी त्यांच्याकडे अजिबातच लक्ष देत नाहीये. तर असं नाहीये, मी सगळ्या कमेंट्स वाचत असतो, पण प्रत्येक वेळी कमेंट्सना उत्तरं देणं शक्य नसतं. त्यामुळे आज म्हटलं आपण लाईव्ह जाऊया आणि सगळ्यांचे आभार मानूया. आज काही क्वेश्चन्स तुम्ही विचारले कमेंट्समध्ये, त्यापैकी काही क्वेश्चन्स मी काढलेत, तर ते तुम्हाला त्याचे आन्सर्स मी तुम्हाला सांगतो, उत्तर तुम्हाला सांगतो. पहिलं म्हणजे मी काय करतो, तर मी कोकणामध्ये राहतो, अंजर्ले या गावामध्ये, आणि माझं हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे आणि इथे माझं हॉटेल आहे स्वतःचं, एक स्नॅक सेंटर आहे, जोशी फूड्स म्हणून माझी एक खानावळ आहे. सोबतच आमच्याकडे होमस्टे पण आहे, म्हणजे तुम्ही कधी अंजर्ल्यामध्ये फिरायला आलात तर व्हेजिटेरियन आमचं जे आहे हे सगळं व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे व्हेज लोक असतात त्यांची सर्व उत्तम सोय आमच्या इथे होते अंजर्ल्यामध्ये. आणि कसं होतं, बऱ्याचदा कोकणात यायचं म्हणजे लोक नॉनव्हेज खाणारे किंवा फिश खाणारे असतात, पण बरेच लोक असेही असतात की जे प्युअर व्हेज असतात आणि कोकणात गेलं की खायचं कुठे किंवा जेवायचं कुठे व्हेज लोकांनी असा प्रश्न पडतो. तर त्यांच्यासाठी अंजर्ल्यात आल्यावरती आमचं जोशी फूड्स हे एक छान पर्याय आहे. सगळ्यात पहिले आपण काय म्हणू, जाहिरात करून घेतली मी, तुम्ही प्रश्न विचारलात त्याच्यावरती. स्नॅक सेंटर आहे का तुमचं? हो, अंजर्ल्यामध्ये स्नॅक सेंटर आहे माझं आणि आत्ता थोडा स्लॅक सीझन आहे पाऊस असल्यामुळे, पण जेव्हा पाऊस संपतो तेव्हा म्हणजे दिवाळीपासून ते मे महिन्यापर्यंत माझ्या स्नॅक सेंटरला जवळजवळ चोवीस पदार्थ मिळतात. तिथे जे काही गोष्टी पूर्वी अंजर्ल्यामध्ये मिळत नव्हत्या त्या आम्ही चालू केल्या, जसं की पफ पॅटीस असतं सीझनला, कोथिंबीर वडी असते आपल्या इथली स्पेशल, त्याच्यानंतर वडापाव असतो, दाबेली असते, शेवपुरी, भेळ, ह्या सगळ्या गोष्टी असतात तिथे. आणि तुम्ही आलात की इथे येऊन आस्वाद घेऊ शकता.
माझी उत्तम सोय होईल. येस हर्षल, तुम्ही कधीही येऊ शकता, तुमची नक्की आम्ही सोय करू इथे. त्यानंतरचा प्रश्न असा आहे की माझं गाव कोणतं? तर माझं गाव अंजरले असं गाव आहे. दापोली तालुक्यात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अंजरले असं आमचं खेडेगाव आहे. त्या खेडेगावामध्ये मी राहतो आणि इथेच मी शूट करतो माझे जे काही व्हिडिओज आहेत ते सगळं. इथे जवळजवळ काय म्हणू आपण, माझी बाग आहे, नारळ, सुपारी, काजू अशी. त्या बागेमध्ये छानसं माझं किचन आम्ही मांडतो आणि शूटिंग करतो आणि नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत आम्ही त्याच्यामार्फत शेअर करतो. तुम्हाला आणखीन कुठल्या रेसिपीज माझ्याकडनं बघायला आवडतील तुम्ही मला इथे कमेंटमध्ये सांगू शकता. त्या रेसिपीज दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन, दाखवीनच म्हणजे तुमच्यासाठी. येत असतील त्या दाखवीन, नसतील येत त्या शिकून घेईन आणि दाखवीन. बरं, पुढचा प्रश्न, अ, सगळ्या हे जे काही पदार्थ मी शेअर करतो ते मी शिकलो कुठे? मुळात जेवण बनवण्याची प्रचंड आवड आहे मला, करण्याची आणि करून खायला घालण्याची. त्यामुळे वेगवेगळे पदार्थ मी घरी बनवत असतो, वेगवेगळे प्रयोग करत असतो आणि सक्सेस झालेले प्रयोग तुमच्या समोर येतात आणि जे बिघडतात ते आम्हालाच खावे लागतात. स्नॅक सेंटरचं लोकेशन शेअर कर. हो करतो, स्नॅक सेंटरचं लोकेशन शेअर करतो. तर ते जे काही पदार्थ मी बनवतो घरी त्याच्यात कसं असतं, मी पण आता थोडासा यंग जनरेशनचा असल्यामुळे पालेभाज्या म्हटलं की त्या रेग्युलरच्या पालेभाज्या खायला आवडत नाहीत मला पण. तर मग अशा वेळी काहीतरी त्याच्यावरती प्रयोग करायचा जेणेकरून आमची जी जनरेशन आहे किंवा माझ्यापेक्षा जी लहान मुलं आहेत त्यांना ते पटकन आवडेल की बघितल्यावर काहीतरी बाबा हा छान दिसतंय असं असलं की आपल्याकडनं खाल्लं जातं. त्यामुळे मग असे वेगवेगळे प्रयोग त्याच्यावरती करायचे आणि लोकांसोबत शेअर करायचे. हा एक तुम्ही म्हणू शकता छंदच आहे माझा. खूप छान रेसिपीज असतात तुमच्या, अश्विनी देसाई. हो, thank you so much, thank you. होमस्टेचे photo किंवा व्हिडिओ शेअर करा. नक्की नक्की तुमच्याकडे मी शेअर करेन. मी मागे बऱ्याच जणांनी जेव्हा मी पोह्याच्या पापडाचा व्हिडिओ टाकला त्यावेळेला अनेकांनी मला विक्रीसाठी विचारलं होतं की पोह्याचे पापड तुम्ही विकता का म्हणून. तर मी आपल्या चॅनलवरती कम्युनिटीमध्ये माझा एक नंबर दिला होता, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. होमस्टेचे डिटेल्स पण मी तुम्हाला तिथेच देईन आणि सोबतच काही पापड किंवा काही कोकणी प्रोडक्ट्स असतात ती तुम्हाला आमच्याकडनं हवी असतील तर त्याचीही सोय मी तुमच्याकडे करून देईन. साध्या भाज्या आपण कशा बनवायच्या ते पण दाखव. नक्की नक्की. हाय शैलेश काका.
तुम्ही त्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करू शकता. तो नंबर मी कम्युनिटीमध्ये टाकला आहे. तुम्ही जर पापडाचा व्हिडिओ माझा बघितला तर त्यामध्ये नंबर मिळेल तुम्हाला. त्या नंबरवरती मी दिलेला आहे, म्हणजे तुम्ही कुठ कशा प्रकारे माझ्याकडनं त्या ऑर्डर्स घेऊ शकता. आणखीन काही प्रोडक्ट आम्ही करून देतो, जसं की वेगवेगळ्या प्रकारचे लाडू आहेत. त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल की इकडचे काही पदार्थ आहेत, जसं की कोकम सालं असतात, कोकम सरबत असतं, त्याच्यानंतर आंब्याचा रस असतो, फणसाचे तळलेले गरे असतात. तर हे जे प्रोडक्ट आहेत ते सुद्धा आम्ही विकतो. तर ते पण तुम्ही त्या नंबरवरनं मागवू शकता जर तुम्हाला पाहिजे असतील तर. त्याच्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया. शूटिंग कुठे करतो असं बऱ्याच जणांनी मला विचारलं. तर माझं जे घर आहे कोकणातलं, त्या घराच्या मागे माझी मोठी अशी बाग आहे. त्या बागेमध्ये नारळ, सुपारी, त्याच्यानंतर काजूची झाडं आहेत, बरीचशी फुलझाडं आहेत. तर तिथेच आम्ही थोडीशी जागा मोकळी ठेवली आहे आणि त्या मोकळ्या जागेत आम्ही चटई वगैरे मांडून एक स्पेशियस किचन माझं बनवतो, तयार करतो तिथे. आणि माझे दोन मित्र आहेत, समीर उजान म्हणून, तो येतो शूटिंग करायला माझ्या इथे, तो शूटिंग करतो सगळं. आणि हर्षल सूर्यवंशी म्हणून माझा मित्र आहे, तो सगळं एडिटिंग वगैरे सांभाळतो. कोकणी जुन्या रेसिपीज दाखवा. येस, नक्की नक्की. माझा प्रयत्न आहे. सध्या मी कोकणातल्या जुन्या रेसिपींच्या रिसर्चमध्ये आहे. जे असे पदार्थ की जे फारसे लोकांपर्यंत पोहोचले नाहीत पण कोकणात रेग्युलरली बनवले जातात, तर अशा रेसिपींच्या मी शोधात आहे. मी स्वतः ते रेसिपी शिकतोय आणि त्या रेसिपी मी शिकल्या की मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. रत्नागिरीचे आहात का तुम्ही? हो, मी रत्नागिरीचा आहे. रत्नागिरीत अंजर्ले गाव आहे माझं, दापोली तालुक्यात, तिथे असतो मी. अजून काही क्वेश्चन्स तुम्हाला असतील तर तुम्ही विचारू शकता मला. तसे बरेच जण जॉईन झालेत, तर सगळ्यात आधी तुमचे खूप खूप आभार, कारण मागचे काही दिवस खूप छान रिस्पॉन्स तुमच्याकडनं येतोय माझ्या चॅनलला, माझ्या व्हिडिओजना तुम्हाला आवडतायत. मराठीच्या ऑर्डर घेता का? लाईक थालीपीठ, घावन. हो, आम्ही त्याच्या पण ऑर्डरी घेतो. थालीपीठ, घावन वगैरे पण आपल्याकडे मिळतं आणि त्याची जी पिठं असतात ती सुद्धा आपल्याकडे मिळतात. थोडा पाऊस आहे त्यामुळे नेटवर्क इश्यू येत आहेत, सॉरी खरंच.
तुम्ही मिसळ रेसिपी दाखवली आहे का? मिसळ रेसिपी मी अजून नाही दाखवली. मिसळ रेसिपी मी लवकरच दाखवीन तुम्हाला. थालीपीठ भाजणी दाखवा, जी बाजरी जास्त वापरून करतात ती. नक्की नक्की तुम्हाला थालीपीठाची पण भाजणी दाखवीन. आणि तुम्हाला जर त्याची काय म्हणतो तुम्ही ऑर्डर करणार असाल तर ती सुद्धा मी तुमच्यासाठी उपलब्ध करून देईन. नेमकं प्रमाण माहीत नाही मला. ओके, माझा कच्च्या भाजणीच्या थालीपीठाचा एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघू शकता. कच्च्या भाजणीचा थालीपीठ केलेला एक जुना व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवरती. तर त्या व्हिडिओमध्ये मे बी मी भाजणीची रेसिपी दाखवली आहे. नसेल दाखवली तर मी परत तुम्हाला नक्की दाखवीन. मला आठवत नाही आता नक्की मी त्याच्यात दाखवले का नाही, पण मी नक्की तुमच्यासाठी परत एकदा घेऊन येईन. तुला टेन्थला मार्क किती होते? मला टेन्थला पंच्याहत्तर टक्के मार्क होते. मी नाईट स्कूलमधनं टेन्थ करत होतो आणि पुणे विभागात त्यावेळेला मी पहिला आलो होतो टेन्थमध्ये. हॅलो, मी जरा लाईव्ह आहे, करतो नंतर तुम्हाला फोन. सॉरी. अजून काही क्वेश्चन्स तुम्हाला आहेत तर तुम्ही विचारू शकता. खरंच बरं वाटतंय सगळ्यांचे गप्पा मारून. पहिलाच एक्सपिरियन्स आहे माझा लाईव्ह यायचा आणि बऱ्याचशा जणांनी छान रिस्पॉन्स करत वेगवेगळे प्रश्न विचारलेत. अश्विनीताई thank you so much तुम्हाला पण, दीपालीताई तुम्हाला पण thank you so much. तुम्ही मिसळ रेसिपी आता थोडं पावसाळा चालू झाला आहे त्यामुळे करायला हरकत नाही. आता मी जेव्हा शूट करीन तेव्हा मिसळ केली की तुम्हाला नक्की दाखवेन. काय होतं, माझं हॉटेल आहे त्यामुळे मी सारखं सारखं शूट नाही करत. मला त्या व्यापामध्ये प्रत्येक वेळी शूट करायला वेळ नाही मिळत. मग आम्ही काय करतो, दिवसातनं महिन्यातनं एक दोन दिवस ठरवतो, त्या दिवशी शूट करतो सगळं आणि मग हळूहळू एक एक व्हिडिओ तुम्हाला टाकतो की दर रविवारी आपला एक एपिसोड असतो. रोज रोज म्हणजे नेहमी काही केलं की शूट करायला शक्य नाही होत, कारण हॉटेलची गडबड असते, घरातली कामं असतात. माझं तीन ठिकाणी असल्यामुळे घरी तिथे दोन्हीकडे असं आम्हाला लक्ष द्यावं लागतं, त्यामुळे नेहमी नेहमी शूट करायला शक्य नाही होत. तरी पण आता आम्ही चालू केलंय, जेवढं शक्य असेल तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आता कालच मी एक भाकरीचा व्हिडिओ बनवला होता, इंस्टाग्रामवरती टाकलाय, युट्यूबवर टाकला नाही अजून. भाकरी करताना एक सहज व्हिडिओ काढला होता, तर तो टाकला होता. आता मी इकडे पण टाकून देईन, युट्यूबला पण टाकेन, म्हणजे तुम्हाला पण पाहायला मिळेल.
आणखीन एक कमेंटमध्ये क्वेश्चन होता, तुला काय काय बनवता येतं? तसं म्हणाल तर मराठी पदार्थ बऱ्यापैकी मला बनवता येतात. मराठी पदार्थ मी शिकलेलो आहे, खास करून कोकणातले पदार्थ येतात आणि आवड आहे करण्याची, त्यामुळे एखादा पदार्थ येत नसला तरी यूट्यूबवरती चार वेळा बघून तो परफेक्ट कसा करता येईल किंवा माझ्या पद्धतीने कसा करता येईल ते बघून मी तो करत असतो नेहमी. काही नवीन आलेल्या लोकांना क्वेश्चन्स असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. आपल्या चॅनलबद्दल सांगायचं झालं तर एकवीस सालात मी चॅनल चालू केला, पंचवीस जुलै दोन हजार एकवीस, म्हणजे लॉकडाऊन नंतरचा पिरियड थोडासा. लॉकडाऊनमध्ये भरपूर मजा केली, भरपूर पदार्थ करून बघितले, भरपूर पदार्थ त्यांच्यावर प्रयोग केले. म्हणजे काय म्हणतो आपण की लॉकडाऊनमध्ये कसं होतं, मी कोकणात होतो, शहरासारखं इकडे तेवढं बंद नव्हतं सगळं, त्यामुळे काही काही गोष्टी सहज उपलब्ध होत होत्या. आणि कोकणात कसं आमची घरं लांब लांब असल्यामुळे तेवढा बंदोबस्त नव्हता, म्हणजे जसा शहरांमध्ये बंदोबस्त होता तसा बंदोबस्त नव्हता. तर त्यावेळी मग भरपूर पदार्थ शिकले, भरपूर पदार्थांवर प्रयोग केले. घरात तर माझ्या रोज काही ना काहीतरी चालूच असायचं. घरचे म्हणायचे की आज एखाद दिवस नाही केलं तर घरच्यांना प्रश्न पडायचा की आज हा कसा काय गप्प बसलाय काही न करता. आणि नंतर नंतर ना गंमत सांगायची अशी की घरच्यांना पण सवय झाली होती त्याची की वेगवेगळं काही बनवलं नाही ना की आई वगैरे कोणतरी विचारायचं, आज काही करणार नाहीयेस का तू? व्हिडिओ शूट करतानाच्या काही आठवणी किंवा असा एखादा पदार्थ करताना आलेला एक मजेशीर अनुभव सांगा. नक्की नक्की. अ, अनुभव सांगायचे झाले तर म्हणजे पुरणपोळीचा व्हिडिओ केला होता मी. माझा जुना व्हिडिओ आहे पुरणपोळीचा, नवीन परत एकदा करणार आहे मी, कारण तो फारच जुना आहे आणि म्हणजे अगदी सुरुवात केली तेव्हाचा आहे. तर ते करत असताना अनेकदा असं होतं की सवय नसते आपल्याला, तेव्हा तर मला सवय नव्हती. आता हॉटेल चालू झाल्यापासून सगळाच स्वयंपाक मी बनवतो, त्यामुळे मला सवय झाली आता सगळ्या गोष्टींची. पुरणपोळ्या वगैरे मी म्हणतो आपण आता अशा करू शकतो मी. पण त्यावेळेला जेव्हा हॉटेल नव्हतं, म्हणजे एकवीस सालात जेव्हा सुरुवात केली त्यावेळेला एवढी सवय नव्हती की पटापट त्या पोळ्या लाटायच्या किंवा पुरण करताना, तर एक तर ते पुरण अंगावरती उडतं बऱ्याच प्रमाणात असतं तेव्हा पातळ झालं तर, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती जी कणिक आपण मळतो, मैदा जो मळतो पुरणपोळीसाठी, तो माझा सैल झाला होता आणि सैल झाल्यामुळे मला ती पोळीच किती वेळ लाटता येत नव्हती. म्हणजे फजिती अशी म्हणायची की शूट तर करायचंय, सगळा घाट पुरणपोळी, पुरणपोळीचा घाट कसा थोडासा नसतो, म्हणजे केलं सोडून दिलं असं नसतं, पण एवढी सगळी तयारी केली आहे, सॉरी, आणि आता मग काय करायचं, मग थोडासा मैदा अजून त्याच्यात मिक्स करून तो घट्ट गोळा केला आणि तेव्हा पुरणपोळ्या त्या, तो व्हिडिओ शूट केलेला आहे माझा पुरणपोळीचा. बऱ्याचदा शूट करतानाच्या अशाही आठवणी आहेत की आम्ही काहीतरी शूट करतो आणि शेजारी बाजारी काहीतरी आवाज येत असतात, मग ते शूटमध्ये येतात, कधीतरी आजूबाजूची माणसं शूटमध्ये येतात आणि मग वाईट दिसत नाही, पण मला स्वतःला नाही आवडत की असं कोणतरी उगाच व्हिडिओमध्ये येत आहे. आणि हे हाय हाय ओमकार, हाय अनिकेत. खूप सुरेख आहे अंजरले, आम्ही वरचेवर येत असतो. नक्की ह्यावेळी आलात की नक्की मला भेटून जा. अंजरल्यामध्ये माझ्याकडेच आलात तरी चालेल. माझंच होमस्टे आहे, त्यामुळे तुमची राहण्याची सुद्धा सोय माझ्या इथे होऊ शकते. तीन रूम आहेत माझ्याकडे ए सी होमस्टेला, ए सी नॉन ए सी दोन्ही आहेत. त्याच्यानंतर हॉल आहे कॉमन, जर तुम्ही वीस पंचवीस जण येणार असाल तर त्यांच्यासाठी आपण पूर्ण बंगलो आपला देतो. Piyush, hi Piyush, hi hi. Homestay एक माहिती होमस्टेवर बनवा. नक्की नक्की व्हिडिओ एक होमस्टेचा पण बनवीन. अजून कसं झालंय, थोडंसं पाऊस आहे त्यामुळे होमस्टेचं काम चालू आहे. होमस्टेचं काम पुरं झालं की मग मी पूर्ण त्याचा एक व्हिडिओ दाखवीन तुम्हाला. अजून पार्किंग एरिया वगैरे थोडासा राहिलाय. तुमच्या रेसिपीज अगदी व्यवस्थित असतात. Thank you thank you so much Nikita. तुमच्या होमस्टेचा ॲड्रेस आणि फोन मिळेल का? अंजरल्यामध्ये आहे आणि यूट्यूबला मी नंबर दिलेला आहे माझा, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. पोह्यांचा जो आपला व्हिडिओ आहे, पोह्यांचे पापड, त्याच्या पुढे मागे ऑर्डरसाठीचा क्वेश्चन एक फोन नंबर दिलाय, तोच नंबर माझा बिझनेससाठीचा आहे, त्याच्यावरती तुम्ही फोन करून चौकशी करू शकता स्टेची.
सगळ्यांना धन्यवाद. बराच वेळ झाला आपण गप्पा मारतोय. Your recipe super. Thank you, thank you Piyush, thank you. असेच सगळ्यांनी सपोर्ट करत राहा. अजून बऱ्याच रेसिपीज तुमच्यापर्यंत शेअर करायच्या आहेत आणि घेऊन यायच्या आहेत. सगळ्यांना आवडतं हे बघून मला जास्त हुरूप आलाय आता वेगवेगळ्या रेसिपीज करायचा. त्यामुळे जितकं चांगलं पद्धतीने, जितक्या सोप्या पद्धतीने रेसिपीज तुमच्यासमोर सादर करता येतील त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न यापुढे माझा असेल नक्कीच. आणि बऱ्याच जणांनी असंही विचारलं होतं की मागे एका कोणीतरी कमेंट केली होती व्हिडिओ खाली आत्ताच्या की आउटडोअर शूट, तर आउटडोअर शूट शक्य होत नाही सध्या, कारण पाऊस आहे आणि चार महिने पावसामध्ये शक्य होत नाही. पण त्यांनी सजेस्ट केलं होतं की मागच्या पडवीमध्ये तुम्ही शूट करून आम्हाला दाखवू शकता. तर thank you so much ह्या आयडियासाठी, कारण थोडीशी आता पडवीचं काम चालू आहे, ते झालं की मग मी तिथे शूट करेन पडवीमध्ये चुली वगैरे मांडून, आणि मग आपण चुलीवरच्या रेसिपीज पण तिथे बघू शकतो, म्हणजे दाखवू शकतो मी तुम्हाला. मला चुलीवरती पण सगळा स्वयंपाक करता येतो आणि गॅसवरती पण करता येतो, कारण बऱ्याचसं आमचं जे जेवण असतं इथलं खानावळीतलं म्हणजे जोशी फूड्सचं, ते सगळं जवळजवळ नव्वद टक्के चुलीवरती बनतं. पोळ्या भाकऱ्या वगैरे सुद्धा चुलीवरती बनतात. आणि गरम करायला आम्ही फक्त गॅस वापरतो, म्हणजे जेवण गरम करून वाढण्यासाठी गॅस वापरतो. बाकी बऱ्यापैकी जेवण सगळं असतं ते आमचं चुलीवरती बनतं. इवन घरातलं भात टाकणं असेल किंवा दूध तापवणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी चुलीवरतीच होतात आमच्या. चहा वगैरे आम्ही गॅसवरती नाही कर म्हणजे गॅसवरती करतो, चुलीवर नाही करत. अजून कुणाला काही क्वेश्चन्स असतील तर विचारा, नाहीतर मग आपण एंड करूया आजचा सेशन आणि परत कधीतरी जॉईन करूया. थोडासा नेटवर्कचा प्रॉब्लेम होतोय. काय आहे, पावसाचे दिवस असल्यामुळे कोकणात थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. सिंगल आहेस का तू? हो, मी सिंगलच आहे अजून, अजून तरी. शैलजा वैद्य, हाय हाय.
कुणाला काही क्वेश्चन्स असतील तर विचारा, नाही तर मग आपण लाईव्ह एंड करूया आता. असा आठवड्यातनं अधूनमधून येत जाईन मी लाईव्ह, म्हणजे तुमचे नवीन क्वेश्चन्स काही असतील तर आपल्याला मिळतील. आणि एक खूप आवड आहे का पहिल्यापासून रेसिपी बनवायची? पहिल्यापासून म्हणजे लहानपणापासूनच मी स्वयंपाक करतोय, मला आवड आहे जेवणाची. आणि माझ्या घरातले सगळेच काय म्हणू आपण जेवण बनवणारे आहेत, त्यामुळे आमच्याकडे पहिल्यापासून मला जेवण बनवता येतं. माझे आजोबा जेवण उत्तम बनवतात, माझी आई जेवण सुंदर बनवते, बाबा उत्तम जेवण बनवतात, आणि बहिणी चुलत आहेत त्या जेवण सुंदर बनवतात, काकू काका सगळे आम्ही चांगलं जेवण बनवतो घरी. त्यामुळे पहिल्यापासून सवय आहे जेवण बनवायची आणि आवडही प्रचंड आहे. ज्यांना ज्यांना माझ्या हातचं खायची इच्छा आहे त्यांनी नक्की एकदा अंजरल्यात व्हिजिट करा आणि जोशी फूड्सला पण भेट द्या. आणखीन काही क्वेश्चन्स पण बघूया कोणाकोणाचे काय काय क्वेश्चन्स आलेत. जोशी फूड्स कुठे आहे? जोशी फूड्स आमचं अंजरले गावामध्ये आहे. दापोली तालुक्यात अंजरले गाव आहे माझं कोकणामध्ये, तिथे आमचं जोशी फूड्स आहे. खानदेशी रेसिपीज पण दाखव ना. नक्की नक्की खानदेशी रेसिपीज पण दाखवीन. अजून कसं म्हणू आपण की तेवढ्या मला खानदेशी रेसिपीज येत नाहीत, पण मी सध्या बऱ्याचशा रेसिपीज शिकतोय, त्यामध्ये खानदेशी रेसिपीही काही आहेत आणि शिकेन स्वतः आधी व्यवस्थित आणि मग लोकांपर्यंत दाखवेन. कारण मला जेव्हा एखादी गोष्ट येत असेल तेव्हाच ती मला लोकांपर्यंत दाखवायला आवडते. पण नक्की मी खानदेशी रेसिपीज शिकेन आणि सगळ्यांसोबत तुमच्यासोबत शेअर करेन. ठीक आहे, चालेल, मग आपण एंड करूया का आजचा लाईव्ह सेशन? पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा भेटू आपण. मग आणखीन काही क्वेश्चन्स असतील तुम्हाला तर नेक्स्ट वीकमध्ये आपण परत एखादा लाईव्ह घेऊ.
छान व्हिडिओज असतात तुझे. Thank you, thank you so much. मी खानदेशचीच आहे. अरे मग तुम्हीच शिकवा ना मला रेसिपीज काही काही. बेस्ट आयडिया, तुम्ही मला सांगू शकता, सजेस्ट करू शकता रेसिपीज. kokani recipes छान दाखवतोस तू. Thank you. मी तुम्हाला kokani recipe शिकवत जाईन, तुम्ही मला खानदेशी रेसिपीज शिकवत जा. खानदेशात जेवण तिखट असतं का हो फार? कारण मला मुळात मी कोकणातला असला तरी मला तिखट जेवण आवडतं, म्हणजे मी तिखट खाणार आहे. एक तर मी प्युअर व्हेजिटेरियन आहे आणि त्याच मी तिखट खाणार आहे, त्यामुळे तुम्ही मला रेसिपी शिकवू शकता. तुम्हाला जर कनेक्ट व्हायचं असेल तर तो जो नंबर दिलेला आहे तो व्हॉट्सॲप नंबर आहे, त्यावरनं तुम्ही मेसेज करू शकता. आपण एक ग्रुप तयार करू, त्यावरती तुम्ही बनवलेले पदार्थ वगैरेचे फोटोज सुद्धा तुम्ही सगळ्यांसोबत शेअर करू शकता. ज्यांना ज्यांना आपला एक फूड लाईफचा ग्रुप तयार करायची अशी इच्छा आहे त्यांनी मला त्या नंबरवरती मेसेज करा. आपण एक छान आपला ग्रुप तयार करू, त्याच्यावरती तुम्ही बनवलेले पदार्थ, मी दाखवलेले पदार्थ काही तुम्ही बनवले असतील तर तेही तुम्ही मला त्याच्यावरती शेअर करू शकता, लोकांपर्यंत शेअर करू शकता. अशी पण एक छान आयडिया आपण कम्युनिकेट करण्यासाठी करू शकतो. एवढे आता आपण थांबलोच तर अर्धा तास पुरा झाला आपला. ज्यांना होमस्टे आणि स्नॅक्स सेंटरचे डिटेल्स हवेत ते मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात, त्यावरनं मी तुम्हाला डिटेल्स देईन. सगळे फोटोज वगैरे ज्यांना हवेत त्यांना मी पाठवून देईन. आत्ता आधी यूट्यूबवरती मी फोटोज शेअर नाही करत आहे होमस्टेचे, कारण काम अजून पुरं व्हायचं आहे थोडं, पुढचं पार्किंग एरिया वगैरे ते सगळं काम पुरं झालं की मग एकदमच मी सगळे डिटेल्स शेअर करीन यूट्यूबवरती. तोवर तुम्ही मला व्हॉट्सॲपवरती विचारू शकता. सध्या कसं असतं, कोकणात भरपूर पाऊस असतो, रस्ते बऱ्यापैकी बंद असतात, त्यामुळे आता थोडासा सीझन नसतो, बंद असतात हॉटेल्स सगळीकडची. पण जेव्हा परत पावसानंतर म्हणजे साधारण नवरात्र झालं की परत सगळी सीझनला सुरुवात होते, घाई गडबडीला सुरुवात होते. आत्ता सध्या आम्ही पावसात थोडा आम्ही आराम करतो, मग आठ महिने आम्ही काम करतो. ठीक आहे, then चला, thank you so much सगळ्यांना जॉईन झाल्याबद्दल, आणि असाच सपोर्ट सगळ्यांनी कायम ठेवा. असेच परत लाईव्ह केला की जॉईन व्हा, रेसिपी सगळ्यांसोबत शेअर करा, म्हणजे आणखीन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी मला मिळेल. आणि ठीक आहे, त्या लाईव्ह एंड करूया आपण. धन्यवाद सगळ्यांना.